माता भगिनींना निवेदन आहे, सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण बघा. माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत तर मित्रांनो बघा, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर माझी लाडकी बहीण योजना, तर तुमचे खात्यात पैसे कधीपासून येणार आहेत, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि बघू शकता की सर्व महिलांना ह्या महायुती सरकारने हा चान्स दिलेला आहे. तर बघू शकता की संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर बघू शकता व्हिडिओला सुरुवात करूया. सत्ताधारी महायुती सरकारच्या महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत मिळणारी आर्थिक मदत येत्या 15 ऑगस्ट रोजी लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. या योजनेअंतर्गत सरकारने 21 ते 65 वर्ष वयोगटातील पात्र लाभार्थ्यांना दरमहा 1500 रुपयाचे अर्थसहाय्य करणार आहे. त्यामुळे या योजनेचा लाभ घेण्यासाठी कागदपत्रांची जोडाजोड करण्यासाठी महिलांची मोठी गर्दी होत आहे. तर बघू शकता या राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी नुकताच महाराष्ट्राचा अतिरिक्त अर्थसंकल्प सादर केला आहे. त्यात त्यांनी बहुचर्चित मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत घोषित केले आहे. ही योजना 1 जुलैपासून लागू झाली होती, चा GR झाला. तर या महत्त्वाकांक्षी योजनेचा राज्यातील 3.50 कोटी महिलांना लाभ होण्याचा अंदाज आहे. पण या योजनेत पैसे केव्हा मिळणार असा प्रश्न उपस्थित होत आहे. आता हा मुद्दाही स्पष्ट झाला आहे की यासंबंधीच्या वृत्तानुसार आतापर्यंत या योजनेअंतर्गत मिळालेल्या, बघू शकता की या योजनेमध्ये बघा 16 जुलैला लाभार्थ्यांची तात्पुरती यादी लागणार आहे आणि 1 ऑगस्टला अंतिम यादी जाहीर होणार आहे. तर ज्या ज्या महिलांनी फॉर्म भरलेला आहे तर त्यांची 1 ऑगस्टला यादी लागणार आहे आणि मित्रांनो 16 ऑगस्टला तुमच्या खात्यात डायरेक्ट पैसे येणार आहे असं त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. 15 ऑगस्ट रोजी महिलांच्या खात्यात जमा होणार आहे 15 ऑगस्ट मित्रांनो, ठीक आहे. 16 जुलैपर्यंत तात्पुरती यादी तुमची प्रसिद्ध होणार आहे, ज्या महिलांनी फॉर्म भरलेले आहेत, जे पात्र आहेत सर्वांनी, आणि तुम्हाला 1500 रुपये महिन्याचं पेमेंट मिळणार आहे. सर्व महिलांनी हा फॉर्म व्यवस्थित भरून घ्या. तर डॉक्युमेंट पण काही लागत नाही मित्रांनो तिथं. आता सर्व महिलांनी बघा की डॉक्युमेंट तुम्हाला काहीच तिथं लागणार नाही, आता फक्त तुमचा फॉर्म लागणार आहे आणि रेशन कार्ड वगैरे 1-2 बस. तुमचा उत्पन्न दाखला कॅन्सल झाला आहे, 5 एकर शेती जे होती ते पण कॅन्सल झालेलं आहे. तर संपूर्ण जे आहे शासनाने याच्यामध्ये बदल केलेला आहे. त्यामुळे बघू शकता की सर्व लाडक्या बहिणींना हे पैसे मिळणार आहेत 1500 रुपये महिन्याचे. तर ज्या बी बहिणींनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. असेच नवनवीन अपडेट आणि माहिती तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटसह. आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन अपडेट नवीन माहिती तुम्हाला फॉर्म संदर्भात हमीपत्र काय काय तुम्हाला लागतं, डॉक्युमेंट वगैरे संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर तुम्हाला नवीन अपडेट नवीन माहिती आपण घेऊन येत असतो. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.